पचनक्षमता जी आहे जनावरांची ती खूप चांगली होते. योग्यरित्या ते जे न्यूट्रिएंट आहेत ते पचवले जातात. नमस्कार, माझं नाव राजस भास्कर घोगरे. मी कन्हैय्या ॲग्रोमध्ये ॲज अ ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. कन्हैय्या ॲग्रोची जी खाद्य बनवण्याची प्रक्रिया आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहोत. त्याप्रमाणे मिक्सिंग आपण प्रॉपर करून साधारणतः त्याचा CV असतो, कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन, तो आपण बिलो 3% ठेवतो. म्हणजे एवढ्या उच्च प्रतीचं मिक्सिंग आपल्याकडे केलं जातं. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो कंडिशनिंग. कंडिशनिंग जी ही प्रक्रिया आहे ही सर्वात महत्त्वाची मी पर्टिक्युलरली मानतो, कारण कंडिशनिंगमध्ये त्याच्या गुणवत्तेवरती, त्याच्या एनर्जीवरती, प्लस खाद्याच्या डायजेस्टिबिलिटीवरती, म्हणजे जे पाचनशक्ता असते जनावरांची ती वाढवण्यासाठी खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे. कंडिशनिंगमध्ये जे आपण तापमान देतो, त्याच्यासाठी जो वेळ देतो आणि जे कच्चा माल आहे त्याच्यामध्ये जी आर्द्रता असते याचा खूप मोठा परिणाम हा कंडिशनिंगच्या प्रोसेसवरती होतो. तर याची देखील खूप काळजीपूर्वक देखभाल करणं आवश्यक असतं. कंडिशनिंगचे जे फायदे आहेत मी तुम्हाला सांगितले, जसे की पचनक्षमता जी आहे जनावरांची ती खूप चांगली होते. योग्यरित्या ते जे न्यूट्रिएंट आहेत ते पचवले जातात, त्याची एनर्जी वाढवली जाते. आपण स्टार्चचं जेलेटनायझेशन करतो. आता स्टार्चचं जेलेटनायझेशन म्हणजे स्टार्च हा एक घटक आहे ज्याचे मॉलिक्युल्स हे एकमेकांशी खूप घट्ट प्रकारे बांधले गेलेले असतात. तर त्याचं जेलेटनायझेशन करण्यासाठी त्याला योग्य तापमान देऊन ते मिक्स करत राहून त्याच्यामधली आर्द्रता योग्य प्रमाणे मेंटेन ठेवून त्याला आपण विभक्त करतो. ही विभक्त करण्याची जी प्रक्रिया आहे ही खूप महत्त्वाची असते आणि त्याचे परिणाम जे आहेत ते खाद्याच्या गुणवत्तेवरती खूप मोठा परिणाम करतात.